मंडळी, यंदाच्या लोकसभा निवडणुकीच्या निकालांमधून मतदारांनी अनेकांना जबरदस्त धक्का दिलाय. अबकी बार चारसो पार म्हणणाऱ्या मोदी आणि भाजपच्या झोळीत मतदारांनी जेमतेम दोनशे चाळीस जागा टाकल्या. मागच्या दोन वेळा स्पष्ट बहुमतासह सत्ता स्थापन करणाऱ्या भाजपावर मित्रपक्षांच्या मदतीने सत्ता मिळवण्याची वेळ आली आहे. दुसरीकडे महाराष्ट्रात तर भाजपाचं पार पाणीपत झालंय. मिशन फोर्टी फाईव्ह प्लसची घोषणा करून लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीत उडी मारणाऱ्या भाजपाला राज्यात केवळ नऊ जागा मिळाल्यात. भाजपाचे बालेकिल्ले समजल्या जाणाऱ्या अनेक मतदारसंघात भाजपाचे दिग्गज उमेदवार पराभूत झाले. राज्यभरात पक्षाची अक्षरशः धुळधाण उडाली आहे. लोकसभा निवडणुकीत पक्षाच्या झालेल्या दुरावस्थेमुळे भाजपाच्या अंतर्गतही अनेक घडामोडी घडत आहेत. तसेच पक्षाला आलेल्या अनपेक्षित अपयशामुळे धक्का बसलेल्या देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा देण्याचीही तयारी दर्शवली आहे. पक्षश्रेष्ठींनी केलेल्या सूचनेनंतर फडणवीस यांनी हा निर्णय मागे घेतला आहे. मात्र लोकसभा निवडणुकीत आलेल्या दारुण अपयशानंतर भाजपामध्ये काहीच आलबेल नसल्याचे संकेत मिळत आहेत. तसेच लोकसभेनंतर अवघ्या काही महिन्यांवर आलेल्या विधानसभा निवडणुकीत भाजपाचं काय होणार? लोकसभेप्रमाणेच विधानसभा निवडणुकीतही भाजपाचा धुव्वा उडणार का, की या अपयशातून सावरून भाजपा पुन्हा कमबॅक करणार, असे अनेक प्रश्न राजकीय वर्तुळात विचारले जात आहेत. याच प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा केलेला हा प्रयत्न. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. म्हणजे महाराष्ट्रामध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षांमध्ये झालेली फोडाफोडी, आधी भ्रष्टाचाराचे आरोप केलेल्या आणि नंतर भ्रष्टाचाराच्या प्रकरणांमध्ये केंद्रीय तपास यंत्रणांच्या रडारवर असलेल्या अनेक नेत्यांना सरकारमध्ये दिलेलं स्थान, मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर समाधानकारक उत्तरं शोधण्यात आलेलं अपयश, महागाई, बेरोजगारी, शेतकऱ्यांच्या शेतमालाला नसलेला भाव, त्यातच लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर ऐरणीवर आलेला भाजपाकडून राज्यघटना बदलण्याचा प्रयत्न केला जाणार असल्याचा मुद्दा, यामुळे ही निवडणूक भाजपासाठी जड जाईल असं बोललं जात होतं. तसेच त्यामुळे भाजपाच्या काही जागा घटतील अशी शक्यताही वर्तवली जात होती. मात्र महाराष्ट्रात भाजपाची एवढ्या मोठ्या प्रमाणावर धुळधाण उडेल असं कुणालाही वाटलं नव्हतं. अगदी भाजपाच्या विरोधकांनीही भाजपा एवढ्या कमी जागांवर अडकेल अशी कल्पना केली नव्हती. मात्र वरील सर्व बाबींचा एकत्रित परिणाम होऊन भाजपाची कल्पनेपलीकडे घसरगुंडी उडाली. मात्र आता महाराष्ट्रामधील विधानसभा निवडणूक तोंडावर असल्यानं भाजपाला लोकसभेतील अपयश झटकून पुन्हा तयारीला लागावं लागणार आहे. तसेच लोकसभा निवडणुकीत आलेल्या अपयशामागच्या कारणांची कारणमीमांसा करून त्यावर योग्य उत्तर शोधावी लागतील. त्याबरोबरच लोकसभा निवडणुकीतल्या चुका टाळून पुढे जावं लागणार आहे. दरम्यान त्या दिशेनं एक पाऊल टाकताना महाराष्ट्रातील भाजपाचा चेहरा असलेले नेते देवेंद्र फडणवीस यांनी या पराभवाची जबाबदारी स्वीकारली आहे.
तसेच पक्षश्रेष्ठींशी चर्चा केल्यानंतर भाजपाला जिथे अपयश आलंय तिथे पुन्हा यशस्वी करण्याची प्रतिज्ञा केली आहे. मी मैदान सोडून पळून जाणार नाही असं सांगत त्यांनी भाजपा कार्यकर्त्यांमध्ये पुन्हा हुरूप आणण्याचा प्रयत्न केला आहे. या पार्श्वभूमीवर लोकसभा निवडणुकीमधील अपयश झटकून राज्यातील आपली सत्ता राखण्यासाठी भाजपा काय काय करू शकतो यामधील काही ठळक मुद्दे पुढील प्रमाणे सांगता येतील. मागच्या काही काळात शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यात झालेल्या फोडाफोडीचं संपूर्ण खापर भाजपाच्या डोक्यावर फुटलं होतं. तसेच त्यामुळे जनतेमध्ये भाजपा विरोधात संतापाची भावना निर्माण झाली होती. याचा फटका लोकसभा निवडणुकीत भाजपाला बसलाय. त्यामुळे याबाबतचं समाधानकारक स्पष्टीकरण जनतेसमोर मांडण्याचा तसेच हा प्रकार का घडला हे पटवून देण्याचा प्रयत्न भाजपाकडून केला जाण्याची शक्यता आहे. याबरोबरच लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपाला सर्वात मोठा फटका हा मराठा समाजाच्या नाराजीमुळे बसल्याचं आता स्पष्ट होत आहे. मराठा समाजाने भाजपाला सरसकट विरोध केल्यानं संपूर्ण मराठवाड्यात भाजपाची धुळदाण उडाली. बीड, जालना, नांदेड यासारख्या जागांवर भाजपाचा पराभव झाला. पश्चिम महाराष्ट्रातही भाजपाला आंदोलनाची झळ बसली आहे. त्यात आता मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा उपोषण आंदोलनाला सुरुवात केली आहे. तसेच त्यामध्ये भाजपा हेच त्यांचं प्रमुख लक्ष दिसतंय. अशा परिस्थितीत पुढच्या काही काळात भाजपाची डोकेदुखी आणखीनच वाढू शकते. त्या पार्श्वभूमीवर मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर भाजपा राज्य सरकारच्या माध्यमातून तोडगा काढण्याचा प्रयत्न करेल. मनोज जरांगे पाटील हे ज्या प्रकारच्या सगळे सोयऱ्यांच्या अंमलबजावणीची मागणी करतायत तशा प्रकारे आरक्षण देणं कायदेशीर दृष्ट्या कठीण दिसतंय. त्यामुळे इतर माध्यमातून तसेच मराठा समाजाला अधिकाधिक सुविधा देऊन दिलासा देण्याचा प्रयत्न केला जाऊ शकतो. महाराष्ट्रामध्ये काही उच्च जाती आणि ओबीसी समाज हा भाजपाचा मुख्य जनाधार राहिलेला आहे. मात्र मराठा समाज सोबत आल्यापासून भाजपाच्या विस्ताराला खरी गती मिळाली होती. पण मराठा आरक्षणाचा प्रश्न पेटल्याने मराठा समाज भाजपापासून मोठ्या प्रमाणावर दुरावला आहे हे लोकसभा निवडणुकीच्या माध्यमातून दिसून आलं आहे. त्यामुळे मराठा समाजाला पुन्हा आपल्याकडे वळवण्यासाठी भाजपाकडून विविध मार्गांनी प्रयत्न केले जाऊ शकतात. महाराष्ट्रात पक्षाच्या नेतृत्वासाठी मराठा चेहरा पुढे आणण्याबरोबरच केंद्र सरकारच्या मंत्रिमंडळात अधिकाधिक मराठा चेहऱ्यांना संधी दिली जाऊ शकते. त्याबरोबरच मराठा आणि ओबीसी समाजामध्ये निर्माण झालेली कटुता मिटवून या दोन्ही समाजांना एकत्रितरित्या आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न भाजपाकडून होऊ शकतो. त्यासाठी भाजपामधील मराठा समाजातील नेत्यांना अधिकाधिक सक्रिय करून मराठा समाजाच्या तळागाळापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न भाजपाकडून होण्याची शक्यता आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपा पुन्हा सत्तेत आल्यास राज्यघटनेत बदल करणार तसेच आरक्षण रद्द करणार हा मुद्दा विरोधकांनी प्रभावीपणे मांडला. तसेच भाजपाला त्याविरोधात प्रभावीपणे आपली बाजू मांडता आली नाही. त्यामुळे देशातील इतर राज्यांप्रमाणेच महाराष्ट्रातही भाजपाकडे काही प्रमाणात वळलेला आदिवासी आणि मागासवर्गीय समाज भाजपा विरोधात गेल्याचं दिसून आलं.
त्यामुळे गडचिरोली, नंदुरबार सारख्या मतदारसंघात भाजपाचा दारुण पराभव झाला. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीपूर्वी एस सी आणि एस टी मतदारांमध्ये निर्माण झालेला गैरसमज दूर करण्यासाठी प्रयत्न केले जातील. तसेच भाजपा राज्यघटनेत कुठलाही बदल करणार नाही, तसेच आरक्षणही रद्द करणार नाही हे विविध माध्यमातून प्रभावीपणे सांगितलं जाऊ शकतं. याबरोबरच मुस्लिम समाजानं मतदानाच्या माध्यमातून भाजपाला धक्का दिलाय. मात्र सध्याचं राजकीय वातावरण पाहता मुस्लिम मतदार हा भाजपाकडे वळण्याची शक्यता फारच कमी आहे. त्यामुळे जिथे मुस्लिम मतदारांचा प्रभाव आहे अशा ठिकाणी मतविभाजन घडवण्यासाठी भाजपाकडून काही राजकीय चाली खेळल्या जाऊ शकतात. दोन हजार चौदा मध्ये भाजपाला केंद्रात बहुमत मिळाल्यापासून भाजपाचे एनडीएमधील मित्रपक्षांसोबतचं वर्तन बदललं होतं. त्यात महाराष्ट्रात भाजपाने आपल्या मित्रपक्षांचं खच्चीकरण करण्याचा प्रयत्न सातत्यानं केला. अगदी मोठी जोखीम पत्करून शिवसेनेत उभी फूट पाडून सोबत आलेल्या एकनाथ शिंदे यांनाही दबावात ठेवण्याचा प्रयत्न भाजपाकडून सातत्यानं झाला. लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटपामध्ये ही बाब प्रकर्षानं दिसत होती. तसेच लोकसभा निवडणुकीच्या कामगिरीच्या आधारावर विधानसभा निवडणुकीत भाजपा शिवसेना शिंदे गट आणि अजित पवार गट यांना मोजक्या जागा देईल असंही बोललं जात होतं. मात्र आता राज्याबरोबरच केंद्रातही मित्रपक्ष हे गरजेचे असल्यानं भाजपाकडून राज्यात शिंदे गट आणि अजित पवार गटाला सन्मानाची वागणूक मिळण्याची शक्यता आहे. तसेच युतीच्या जागा वाटपातही त्यांना समाधानकारक जागा दिल्या जाऊ शकतात असं बोललं जात आहे. आता सुरू असलेल्या चर्चांनुसार केंद्रात बहुमताचा आकडा हुकल्यानं भाजपा आपलं सरकार स्थिर ठेवण्यासाठी नवे मित्रपक्ष जोडण्याच्या तयारीत आहे. अशा परिस्थितीत भाजपाकडून उद्धव ठाकरेंशी बोलणी सुरू असल्याच्या तसेच ठाकरे गट पुन्हा एनडीएमध्ये जाईल अशा चर्चा सुरू आहेत. सध्या तरी ठाकरे गटाने अशा कुठल्याही चर्चा सुरू असल्याच्या वृत्तांना दुजोरा दिलेला नाहीये. तसेच पुन्हा एनडीएमध्ये जाणार असल्याचेही नाकारले आहे. मात्र एकंदरीत परिस्थिती पाहता राजकारणात काही होऊ शकतं, तसेच नाकारता येणार नाही अशी ऑफर दिली गेल्यास ठाकरे गट हा माघारी एनडीएमध्ये फिरू शकतो. मात्र ठाकरे गट पुन्हा भाजपासोबत आल्यास महाराष्ट्रामधील राजकीय समीकरणं ही पूर्णपणे बदलू शकतात असं बोललं जात आहे. ठाकरे गट महायुतीमध्ये आल्यास सध्या महायुतीत असलेले अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांचं काय होणार असाही प्रश्न यावेळी उपस्थित होऊ शकतो. त्या परिस्थितीत भाजपाकडून अजित पवार गटाला डच्चू दिला जाऊ शकतो. मात्र एकनाथ शिंदे यांची साथ सोडणं भाजपाला तितकंसं सोपं जाणार नाही. त्या परिस्थितीत शिंदे आणि ठाकरेंमधील मतभेद मिटवण्याचे प्रयत्न करून भाजपा दोघांनाही आपल्यासोबत ठेवण्याची खेळी करू शकतो. याशिवाय यंदाच्या लोकसभा निवडणुकीत केंद्र आणि राज्यात झालेल्या भाजपाच्या पराभवासाठी विरोधकांनी रचलेले काही फेक नेरेटिव्ह कारणीभूत ठरल्याचं निरीक्षण देवेंद्र फडणवीस यांनी नोंदवलं आहे. त्यामुळे पुढच्या तीन चार महिन्यात भाजपाकडून या नरेटिव्ह विरोधात आक्रमकपणे प्रत्युत्तर देण्याचा प्रयत्न भाजपा करू शकतो.
तसेच लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपाची I T sale ही महाविकास आघाडीच्या I T सेलच्या तुलनेत खूप कमकुवत पडल्याचं दिसून आलं. अशा परिस्थितीत आपली I T sale अधिक मजबूत करून त्याद्वारे सोशल मीडियावर प्रभाव टाकण्याचा प्रयत्न भाजपा करू शकतो. आता भाजपाच्या या प्रयत्नांना कितपत यश मिळेल? लोकसभा निवडणुकीत झालेली हानी भरून काढण्यात भाजपाला विधानसभा निवडणुकीमध्ये यश मिळणार का? याबाबत तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. तसेच आमच्या विशेष भारी हे यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.